नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे परत आज तुम्हाला दोन दिवसाच्या आत तुम्हाला परत एकदा भेटायला आलो आहे, कारण गेले पंधरा दिवस मराठी भाषा आणि मराठी भाषेवर होऊ घातलेला अन्याय ह्याच्यावरच विचारचक्र आणि सातत्यानं मी व्हिडिओ करतो आहे. <coughs> खरं तर मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे M M R D A, MHADA ह्या ज्या काही संस्था आहे, बी एस टी, ह्याच्यावरचं माझं रिसर्च वर्क चालू आहे. पण आज सकाळपासून काही लक्ष लागत नव्हतं, चित्त थाऱ्यावर नव्हतं. मीरा भाईंदरला मराठी एकीकरण समितीचा जो काय मोर्चा निघणार होता तिथे सगळं ध्यान लक्ष होतं आणि त्यात नंतर काय ड्रॅमॅटिक ज्या डेव्हलपमेंट झाल्या त्यानंतर असं वाटलं की आता जेव्हा माझ्या मायबोलीचा प्रश्न आहे, जेव्हा माझ्या मातृभाषेचा प्रश्न आहे, जेव्हा माझ्या मुंबईचा प्रश्न आहे, जेव्हा माझ्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे, त्यावेळेला थोडं रिसर्च वर्क बाजूला ठेवून या विषयावर आपले विचार तुमच्याशी शेअर करणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर मी आज जे काय बोलणार आहे हे जर तुम्हाला आवडलं, तुम्हाला जर पटलं तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि तो सगळ्यांशी शेअर देखील करा. आज त्याचं असं झालं की आज मीरा भाईंदर इकडच्या मराठी लोकांनी एक प्रचंड मोर्चा मराठीसाठी काढला. मराठी यायलाच पाहिजे या विषयावर. मीरा मीरा भाईंदर मराठी एकीकरण समिती, देशमुख नावाचा तरुण मुलगा त्यांचा हा आहे, निमंत्रक आहे असं मला वाटतं. पण ह्या मोर्चाच्या अगोदरची बॅकग्राऊंड अशी की एका हिं हिंदी भाषिक किंवा परभाषिक दुकानदाराला मनसैनिकांनी चोप दिला, हे सर्वांनी हायलाईट करून सगळीकडे सांगितलं. पण त्या अगोदर तो रुमट माणूस दुकानदार कशा रीतीने त्यांच्याशी बोलत होता हे मात्र कोणी दाखवलं नाही. आणि त्याचा अखंड हिंदुस्थानभर जेवढे हिंदू चॅनल्स आहेत त्या लोकांनी सांगितलं की मरा मराठी लोक हिंदीची सक्ती लोक परप्रांतीवर करतायत, त्यांची मारझोड करतायत. तो शशिकांत दुबे नावाचा वेडधवा साला तो म्हणतो की आम्ही मराठी माणसं त्याची रोटी काढतोय. अरे तुमचे लोक इथे भीक मागत येऊन इथे अखंड महाराष्ट्रात सत्यानाश चालवलं आहे त्या लोकांनी, गेले तीस लाख झाले तुमचे. ते का तुमच्याकडे जर एवढा प्रांत तुमचा झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश एवढे समृद्ध आहे तर तुमची माणसं येतात कशाला इथे? काय जरूर आहे त्यांनी आपापल्या प्रांतामध्ये करून दाखवायचं. गुजराती भाषिक समाज जर एवढा मोठा उद्योजक आहे, त्यांच्या रक्तामध्ये धंदा आहे, तर त्यांनी गुजरात डेव्हलप करायला पाहिजे होता. पण गुजरात नाही डेव्हलप झाला, तो महाराष्ट्रात काय झाला? ह्याला ऐतिहासिक कारण आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्य कारण म्हणजे आमचा मराठी भाषिक समाज आहे तो समंजस आहे, तो सुधारक आहे, आधुनिक विचारसरणी मान्य करणार आहे आणि आपल्याबरोबर आलेल्या सर्वांना सामावून घेऊन प्रगती करत असतो, हे त्याचं मूळ कारण आहे. इंटर इंटरनॅशनल बिझनेस सेंटर इथे कारा काढावं मुंबईमध्ये बी के सीमध्ये असं का त्या कमिटीने सांगितलं? कारण ह्या द अखंड धंदेवाई धंद्यासाठी किंवा व्यवसायासाठी जे पोषक वातावरण पाहिजे, जी मेंटॅलिटी पाहिजे, जो माइंडसेट पाहिजे, तो हा इथे लोकल मराठी भाषिक समाजामध्ये पुरेपूर भरलेला आहे.
तुम्हाला सांगतो ना, मी जे आज काही विधानं करणार आहेत ती काही हटके असतील, तुम्हाला कदाचित ती मान्य होणार नाहीत, पण मला ते बोलायला पाहिजे. मी नुसतं आजचा मीरा भाईंदरचाच मोर्चावर बोलणार नाही आहे, पण त्याच्या अनुषंगाने येणा येणारे जे गेल्या एकोणीसशे साठपासून जे महाराष्ट्र म्हणजे काँग्रेस इंटर काँग्रेस पक्षाने, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाने जे महाराष्ट्रावर जवळजवळ छत्तीस मे पंधरा एकावन्न वर्ष राज्य केलं, गेली दहा वर्ष बी जे पी रा राज्य करते, ह्या एकसष्ट ह्या सगळ्या जवळजवळ एकसष्ट वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या लोकांनी मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी इतिहास, मराठी समाज सुधारणा यांचं कसं, यांच्यावर कसा वरवंटा फिरवण्याचं राजकारण केलं आहे, यावर देखील मी माझे काही विचार तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कृपया न विसरता हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज जो मराठी माणसांनी, जो मराठी एकीकरण समितीने जो मोर्चा ठेवला होता त्याला मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने देखील पाठिंबा दिल्यामुळे त्याला प्रचंड असं बळ निर्माण झालं होतं. आणि तुम्ही त्याच्या अगोदर त्या परभाषिक मा दुकानदाराला मारलं म्हणून अखंड व्यापारी लोकांनी तिकडच्या एक मोर्चा काढला होता, sponsored by the B J P. तिकडचा जो त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट, तिकडचा जो एम एल I Mehta म्हणून हा अत्यंत नीच वृत्तीचा हलकट असा हा माणूस आहे. हा गेल्या इलेक्शनला एकोणीसला पडला होता, गीता जैन तिकडनं निवडून आली होती आणि हा तिकडे त्यांनी आपल्या म्हणजे सर्वपक्षीय राजकारण्यांनी मीरा भाईंदर हा पट्टा जो पालघरपर्यंत गेला तिथे सातत्यानं राजकीयदृष्ट्या दुर्लक्ष केल्याचा फायदा या मेहताने तिकडे घेतला आणि तो सातत्यानं त्या पट्ट्यातनं मीरा भाईंदरवरनं निवडून येतोय आमदार म्हणून, एक्सेप्ट एक दोन हजार एकोणीस, कळलं की नाही. आणि तो तिकडे असलेल्या मराठी भाषिकांना, मराठी दुकानदार कोण असतील तर त्यांच्या मागे हात धुवून लागतो, त्यांना धंदा करणं मुश्किल करून सोडतो. याचा प्रत्यक्ष अनुभव मी घेतला आहे, कारण मी त्या पट्ट्यामध्ये एका प्रतिशत अशा स्वतःच्या मेहनतीने काम करून वरती आलेल्या एका उद्योगपतीकडे मी कामाला होतो. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले हा मेहता किती लोकांना त्रास देतो. तिकडे तो कुठलीही मराठी लोकांची इन्स्टिट्यूशन येऊ शकत नाही, तिकडचे शाळा, तिकडची हॉस्पिटल्स, हे सगळे जे सेवा देणारे सगळे उद्योग आहेत ते त्याच्या मालकीचे आहेत किंवा त्यांनी स्पॉन्सर केलेले सगळे उद्योग आहेत. अशा या पट्ट्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी आज तक तिकडे दुर्लक्ष केलं, त्याचा फटका तिकडच्या मराठी संस्कृतीला बसला. हे एक विदारक सत्य आहे. आज मला आनंद झाला की सगळा मराठी माणूस याच्याविरुद्ध एक झाला आणि तो जोमाने आज रस्त्यावर आला, कळलं की नाही. आणि त्यांनी त्याच्या अगोदर काल रात्री अविनाश जाधव, नंतर शिवसेनेचे काही नेते कार्यकर्ते आणि इतर मराठी एकीकरण समितीच्या अनेक कार्यकर्त्यांना, त्यांच्या घर घरातल्या लोकांना पोलिसां पोलिसांची दमनशाही काल रात्रीपासून नाना म्हणजे अण्णाजी दत्तोंच्या सरकारने काल अखंड रात्रभर सुरू केली होती. त्याचा निषेध म्हणून लोक जास्त चिडून आज रस्त्यावर आली, हे देखील त्यांना कळलं. आणि त्याच्या मोर्चाची परमिशन गुज परभाषिक लोकांनी मोर्चा काढला मराठी विरुद्ध तर त्याला परवानगी आहे, पण मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी भाषेच्या हक्कासाठी जर आम्ही मोर्चा करून आमच्या एकीचं प्रदर्शन केलं, त्याला या महाराष्ट्र शासनाने एक म्हणजे अनाजी दत्तोच्या शासनाने परवानगी नाकारली. ह्याचा रोष आणि राग मनात धरून आज मराठी माणूस रस्त्यावर आला. अत्यंत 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 विलोभनीय असं ते दृश्य होतं. पण ही परिस्थिती आज का आली, कळलं की नाही? या महाराष्ट्रामध्ये मी जसं अगोदर म्हटल्याप्रमाणे जवळजवळ एकावन्न जवळजवळ साठ वर्ष या लोकांनी राज्य केलं आहे इथे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाने. काँग्रेसने एकावन्न वर्ष आणि गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाने, यांनी मराठी संस्कृतीसाठी काय केलं? यांनी काहीच नाही केलं. काँग्रेसने तर मराठी संस्कृतीचे म्हणजे विल्हेवाट लावून महाराष्ट्र यांच्या हातात दिला आणि त्याच्यावरचा आता शेवटचा वरवंटा फिरवण्याचं कार्य हे भारतीय जनता पक्षाचं देवेंद्र फडणवीसांचं सरकार आता सातत्याने करते, कळलं की नाही? पण हे ही गोष्ट आता मराठी माणसाच्या, मराठी भाषी समाजाच्या लक्षात आला आणि तो पेटून उठला. पण हे सर्व एकीकरणासाठी एक काहीतरी शक्ती पाहिजे होती, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतः हा लपेष्टा काढून त्याग करून जो एक ब्रँड महाराष्ट्रामध्ये तयार झाला तो होता ठाकरे ब्रँड. तोच ब्रँड आज सर्व मराठी माणसाला अखंड मुंबईपासून त्याची सुरुवात होऊन अखंड महाराष्ट्रामध्ये हा ब्रँड अखंड मराठी भाषिक समाजाला एकत्र करणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो, या काँग्रेसच्या शासनामध्ये ही आज जी परिस्थिती आली आहे त्याला बहु बहुतांश काँग्रेस आणि बी जे पीचं शासन आहे. पण काँग्रेसच्या सरकारने एकावन्न वर्ष महाराष्ट्रात राज्य केलं, यांनी दहा वर्ष केलं. या एकावन्न एकावन्न वर्षामध्ये मुख्यतः एकोणीसशे साठ साली आपण नेहरूंच्या, पंडित नेहरूंच्या नाकावर टिचून महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र मिळवला, कळलं की नाही? पण त्यावेळेला पण त्यांनी बेळगाव आणि निपाणी आपल्याला दिलं नाही, कळलं की नाही? आणि दुसरं म्हणजे त्यांनी ही महाराष्ट्र हा त्यांना नेहमी प्रयोग करण्याचं एक ठिकाण असं झालं. ब्रिटिशांनी जे द्विभाषिक राज्य तिथे ठेवलं होते त्या त्यांच्याच सोयीसाठी, पण त्यानंतर जेव्हा भाषिक पुनर्रचना झाली त्यावेळेला स्टेट वे महाराष्ट्र आणि गुजराती वेगळी राज्य व्हायला पाहिजे होती, ते न करता महाराष्ट्राच्या तोंडावर महाराष्ट्राच्या तोंडावर महाराष्ट्राच्या डोक्यावर द्विभाषिक गुज गुजरातचं लोढणं आपल्या गळ्यात बांधून दिलं, कळलं? ते महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि मोरारजी सार देसाईसारखा क्रूर राज्यकर्ता आपल्या डोक्यावर बसवला होता. त्यासाठी महाराष्ट्र शा महाराष्ट्रातले मराठी माणसाने एकशे सात बळी देऊन हे महाराष्ट्र राज्य मिळवलं. पण तरी देखील काँग्रेसच्या नेत्यांची नियत कधी सुधारली नाही. त्यांनी ते देत असताना महाराष्ट्रामध्ये मुंबईला वेगळं स्थान देण्यासाठी, मुंबई महाराष्ट्र यदाकदाचित पुढे भविष्यकाळात काढून घेऊ या उद्देशाने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं वास्तव्य असताना, अस्तित्व असताना देखील मुंबईसाठी मात्र मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटी ती अजूनही अस्तित्वात आहे. मुंबईमधल्या इलेक्शनचा सगळा प्रोसेस आहे तर मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटी करा बघते. तिथे महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य काँग्रेसच्या अध्यक्षाला तिथे काही से नसतो. तीच परिस्थिती एकोणीसशे ऐंशी साली जे भारतीय जनता पक्ष स्थापन झाला त्यांनी पण तीच परिस्थिती आज चालू ठेवलेली आहे. मुंबई प्रदेश भारतीय जनता पक्ष, मुंबईच्या अध्यक्षाला वेगळे अधिकार, कळलं की नाही? जेणेकरून ह्या दोन्ही पक्षांनी तिकडे मरा मारवाडी, गुजराती, परप्रांतीय लॉबीचे जे काही चोचले, राजकीय आर्थिक चोचले पुरवायचे ते ते पुरवण्यासाठी हे दोन वेगळा मुंबईला वेगळा दर्जा देऊन ठेवलेला होता. याच्याकडे महाराष्ट्र इतर राजकीय पक्षांनी कायम दुर्लक्ष केलं या गोष्टी गोष्टीकडे, आज पण दुर्लक्ष करते. त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात तर तुम्हाला मुंबई हा काय प्रदेश आहे, मग मुंबईसाठी तुम्हाला वेगळी कमिटी का का पाहिजे? याचं एक्सप्लेनेशन आजपर्यंत कोणी यांना विचारलेलं नाही आहे. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये हा प्रश्न सातत्याने घेतोय, पण याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे, कळलं की नाही? त्याचप्रमाणे विलासराव देशमुख जे एक चांगले राजकारणी होते, पण त्यांनी या महाराष्ट्राचं कसं नुकसान केलं?
मुंबईतील शिवसेनेची सत्तेला चाप लावण्यासाठी, रोखण्यासाठी, त्याचं कर्तृत्व कमी करण्यासाठी त्यांनी एम एम आर डी ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये आणली, जेणेकरून मुंबईच्या हद्दीच्या बाहेरचं सगळी जी काय इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे ती त्याच्यातनंच होईल. पण आज त्या डेव्हलपमेंटच आपल्या उर मराठी भाषिकांच्या उरावर येऊन बसली आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. कळलं की नाही? आज जे तुम्ही देखता ना इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, इन्फ्रा विकास विकास हा कुठे विकास होतोय? हा फक्त मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्येच. आज कर्जतपर्यंत ह्या लोकांना मेट्रोपॉलिटन सिटी बनवायची, तिथे तिसरी मुंबईचा प्रस्ताव त्यांना काढायची आहे. वाढवण बंदराचा जो काय शो चालला आहे ते तिथे त्या परिसरामध्ये त्यांना चौथी मुंबई बसवायची आहे. आणि म्हाडा आहे, त्यानंतर म्हाडासारखी जी संस्था आहे किंवा एम एम आर डी हे जे त्या भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतायत, ब्रिजेस बांधता आहेत, नंतर रस्ते बांधता आहेत, म्हाडा तिथे गृहनिर्माण प्रकल्प सुरू बांधते आहे, ते कोणासाठी? तिकडे काय महाराष्ट्रातल्या इतर उरलेल्या तेहतीस जिल्ह्यामधनं लोक येऊन सेटल होणार आहेत? नाही, एक पण आले तरी एखाद एखाद दुसरा टक्का, अर्धा टक्का, एक टक्क्यापर्यंत. तिकडे येणारा जो भविष्यामध्ये माणूस आहे, जो येत आहे तो परप्रांतातून येणारा परभाषिकच आहे. ह्या गोष्टीकडे सातत्याने आपल्या महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केलं आहे. हे एम एम आर डी एचं भूत जे आपण आपल्या डोक्यावर आणून बसवलं आहे ना, त्याचा प्रचंड विरोध, जसा आज आपण भाषेला विरोध, मराठी भाषेसाठी आपण लढतोय, तसे हे एम एम आर डी एचं जे प्रकरण आहे ते कायमचं नष्ट करण्यासाठी आपल्याला लढा उभारण्याची भविष्यात गरज भासणार आहे. विकास तो फक्त मुंबई आणि M M R D A region, म्हणजे मी आज जो सांगितला कर्जत पालघरपर्यंतचा जो प्रदेश आहे तिथेच इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर तिथे. आज म्हाडासारखी संस्था कोणासाठी बांधते? ज्याचं मूळ संकल्पनाच होती की गरिबांसाठी घरं बांधायची आहेत, तो सोडून आज हाय हाय राईज बिल्डिंग बनवून तिथे देखील त्या प्राइसेस मराठी माणूस घेऊ शकत नाही अशा प्राइसेस हे देत आहेत. या गोष्टीकडे आपल्या राजकारण्यांनी सातत्याने दुर्लक्ष केलं आणि ते दुर्लक्ष केलं त्याची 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 किंमत आज आपण देतोय. कळलं की नाही? हे आता ते झाल्यानंतर आज आपल्या डोक्यावर त्यांची भाषा देखील आपल्याला लादत आहे, जेणेकरून भविष्यामध्ये महाराष्ट्रात मराठी भाषिकांची संख्या अखंड महाराष्ट्रामध्ये देखील मायनॉरिटीमध्ये यावी, हे त्यांचं राजकारण आहे. कळलं की नाही? हा अनाजी दत्तो जो महाराष्ट्राच्या मुळावर बसला, हा याला स्वतःचं काही तत्व नाही. त्याची जी संघटना आहे मायांची, भारतीय जनता पक्ष आर एस एस, याला कशाची काही तुमची कार्यकुशलता, तुमची संस्कृती, तुमचं कॅरेक्टर, तुमचं त्याच्याशी त्यांना काही संबंध नाही. कळलं की नाही? फक्त सत्ता राबवण्याची एक मोठी यंत्रणा त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नावाने उभी करून हिंदुस्थानमध्ये ठेवलेली आहे. आणि त्यामुळे मी परत येणार परत येणार म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता मीच राहणार मीच राहणार हेच ते आळवत आहेत त्यांच्या कृतीमधनं, हे तुमच्या लक्षात येत नाही आहे. त्यामुळे हे प्रगतीचे जे काही चोचले आज जो गोडवा गा गा गायला जात आहे ना, आणि ही जी आजच्यासारखी जी मीरा भाईंदरची प्रकरणं उद्भवली आहेत, आज आपल्याला अखंड रस्त्यावर येऊन जे आपल्या मराठीसाठी भांडावं लागते, त्याचं मूळ ह्या लोका ह्या ह्या सर्व सामाजिक आणि राजकीय आणि आर्थिक या इन्फ्रास्ट्रक्चर जे प्रोजेक्ट केले आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ठाकरे ब्रँडने हा इश्यू घ्यायला पाहिजे की आम्हाला एम एम आर फक्त महाराष्ट्र म्हणजे काय M M R D A region आहे, सगळे ब्रिजेस तुम्ही तिथेच बांधणार, सगळे रस्ते तुम्ही तिथेच बांधणार, सगळे गृहनिर्माण प्रकल्प तुम्ही तिथेच करणार, आणि ते देखील तिकडे स्थानिक मराठी लोकांना देत आहेत का स्वस्तामध्ये घरं बांधून? नाही.
तिकडे येणारा जो पा माणूस येऊन तिथे राहणार आहे, तिथे उद्योगधंदे जे काढणार आहे ते परप्रांतीय आहेत. जेणेकरून आज महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी आहे, त्यातले फक्त आठ ते साडेआठ कोटी मराठी भाषिक आहेत. आज ऑलरेडी ते साडेतीन कोटी इथे महाराष्ट्रातून राहत आहेत. पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये आपण मराठी भाषिक या महाराष्ट्रामध्ये हे एम एम आर डी एसचं प्रस्ताव आपण कमी नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठी भाषिक समाज हा महाराष्ट्रामध्ये अल्पभाषिक समाज झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझ्या मनातली खंत आहे. मी ह्या वयात इतका त्वेषाने बोलण्याचं कारण ते की मला ते मला ते बघून सहन होत नाही आणि कुठलाच राजकीय पक्ष याच्याकडे लक्ष देत नाही गंभीरतेने. जेव्हा अगदी गळ्याला फास लागतो तेव्हा शेवटी मराठी माणूसच रस्त्यावर येतो, कळलं की नाही? जसं आज मराठी मराठी भाषेसाठी सगळा मराठी माणूस रस्त्यावर उतरला आणि ठाकरे भाईंनी त्यांना आज जे ताकद दिली, कळलं की नाही? त्या प्रकारचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रोखायचं आहे, लक्षात ठेवा. मी आज फक्त मीरा भाईंदरवर न बोलता ह्या दोन विषयांकडे तुमचं लक्ष वेधलेलं आहे, कारण ह्यांच्या डोळ्यामध्ये मरा अटकेपार झेंडा फडकवणारा जो काय पराक्रम आपण केला तो इतर भाषिक समाजाने नाही करू शकले त्या काळामध्ये. आजा माझा राजा तो सहा लाखाचं द सैन्य घेऊन आला, प्रचंड मालमत्ता घेऊन इथे आला, त्याची त्यांनी पर्वा नाही केली. त्याला असा झुलवत ठेवला होता नऊ वर्ष, दगाबाजीने त्याला पकडून आमच्या छत्रपतींचा बळी घेतला, कळलं ना? तो महाराष्ट्र आजही तसाच आहे. तेच लढाऊ बाणा त्या आज आमच्या तरुण मराठी तरुण मुलांमध्ये सातत्याने दिसतो आणि हाच लढाऊ बाणा या सर्व परप्रांतीयांच्या डोळ्यामध्ये खुपतो, हे माझं अनुमान आहे. हे मी तुम्हाला सातत्याने अगदी छातीठोकपणे तुम्हाला सांगतो, कळलं की नाही? ह्या लोकांना हे जे मराठीला विरोध करणारे सर्व लोक आहेत त्यांना आमचा मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मरा महाराष्ट्रातील सांस्कृतिक चळवळी, महाराष्ट्रातील सामाजिक चळवळी, आज समाजसुधारकांचं जे प्रचंड लोण आलं ते कुठल्या प्रांतामध्ये आलं? ते महाराष्ट्रात आलं. गोखले, गा भांडारकर, गाडगे महाराज, विठ्ठलरामजी शिंदे, आगरकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई प्र फुले, प्रबोधनकार ठाकरे, गाडगे महाराज, हे सगळे ही सगळी पुण्यरत्न जी आहेत ना ती महाराष्ट्रात जन्माला आली आणि त्यांनी लढे उभारले. ह्या सर्व गोष्टींचा द्वेष ह्या लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे हे त्यांना आयतं कोलीत मिळालं की जे संशयास्पद पद्ध पद्धतीने निवडून आलेले जे अनाजी दत्तोचं सरकार आहे त्यांना हे सगळ्या गोष्टी कळत आहेत, पण भविष्यामधली त्यांची जी तरतूद आहे ती मराठी संस्कृतीला मायनॉरिटीमध्ये आणायचं, मराठी भाषिकांना मायनॉरिटीकडे आणायचं आणि त्यांच्या म्हणजे याच्यावर बोळा फिरवायचा या संस्कृती, हेच त्यांचं राजकारण आहे. त्यामुळे मराठी भाषिकांनो तुम्ही आताच वेळी सावध व्हा. मीराबाईंचं भाईंदरमधलं प्रकरण किंवा आपण मराठी भाषेचा जो मुंबईत लढा दिला ठाकरे ब्रँडच्या नेतृत्वाखाली, ते याची ही सुरुवात आहे असं समजूया. यापुढे सामाजिक राजकीय स्तरावर आपल्याला एकत्र येऊनच जो मराठी भाषिक आहे, जो मराठी जन्माल्यावर आई ग म्हणतो तो मराठी आहे, कळलं ना? आणि त्याच्या लढ्यासाठी आपण सर्व आपापसातले जातभेद म्हणजे जातीभेद विसरून कळलं की नाही? धर्मभेद विसरून आपल्याला एकत्र यायला पाहिजे. महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी आणि मराठी संस्कृतीचं चिरंतन ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे अभिमानाने तिचं अस्तित्व राखण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची जरुरी आहे. मित्रांनो, मला जे काही बोलायचं होतं ते मी स्पष्टपणे तुम्हाला बोललो, तुमच्याशी माझी मतं शेअर केली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो शेअर केला. जो शेअर केला जात नाही, सबस्क्रिप्शन करत नाही, अशी माझी खंत आहे. कारण माझा व्हिडिओ हा इंडिपेंडंट आहे, मी एक हाती चालवतो. सगळ्या माझ्या टूर्स असतात ते मी माझ्याच पैशांनी करत असतो या वयात देखील. आणि ते करताना मी काय यूट्यूबमधलं पेड सबस्क्रिप्शन घेत नाही, जेणेकरून तुमचे व्ह्युअर्स वाढावे, तसं मी काय करत नाही. मी फक्त या माझ्या माध्यमांना अपील करतो. बघा, तुम्हाला या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुसंस्कृत भाषेवर भाषेमध्ये जरूर या चॅनलवर नोंदवा. कळलं की नाही? माझा पुढचा, जसं म्हटलं की M M R D A, नंतर म्हाडा आणि बी एस टी सारख्या संस्थांवरचा माझा रिसर्च सुरू आहे, त्या प्रत्येकावर मी एक एक वेगळे विषय करणारच आहे. तोपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.